Pohe म्हटलं की सगळ्यात आधी डोळ्यासमोर कांदे Pohe उभे राहतात. आज आपण कांदे Pohe सोडून पोह्यांपासूनच दोन वेगळे पदार्थ करणार आहोत. तर इथे मी एक वाटीभर पातळ Pohe घेतलेले आहेत. शक्यतो पातळ पोहेच घ्या, पण जर नसतीलच तर जाड Pohe घेतले तरी चालू शकतं. आता हे Pohe आपण 2 ते 3 पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे मी Pohe अगदी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. Pohe भिजतील इतपत म्हणजे अगदी थोडंसं 2 चमचे पाणी घालून Pohe 5-1 मिनिट आपण भिजत ठेवूयात. पातळ Pohe असतील तर थोडं कमी पाणी घालायचं, जाड Pohe असतील तर थोडं जास्त पाणी घालायचं. Pohe भिजत आहेत तोपर्यंत दुसरी तयारी करून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यात 1 इंच आलं थोडे असे पीसेस करून घेतलेले आहेत. 3 लाईट कलरच्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 1 चमचाभर जिरं घेतलेलं आहे. इथे मी लाईट कलरच्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, थोड्या कमी तिखट मिरच्या आहेत. जर तुम्ही डार्क कलरच्या मिरच्या घेतल्या तर यापेक्षा कमी मिरच्या घ्या. आता याची आपण पेस्ट करून घेऊया. साधारण 5-1 मिनिटात Pohe अगदी छान भिजलेत, मस्त सॉफ्ट झालेत. चमच्याने थोडे आपण मॅश करून घेऊया. रोज नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी थोडंसं वेगळं हेल्दी काय करायचं हा प्रश्नच असतो. म्हणूनच या पोह्यांपासून आज आपण अगदी पटकन होणारं मस्त हेल्दी असं थालीपीठ करणार आहोत. Pohe भिजवलेलं बाऊल थोडं छोटं होतं, बाकीच्या गोष्टी मिक्स करता आल्या नसत्या म्हणून मी हे दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेते. आता या भिजवलेल्या पोह्यांमध्ये मी अर्धा वाटी तांदळाचं पीठ घालून घेते. चवीपुरता मीठ घालून घेऊ. आलं मिरची जिऱ्याची आपण जी पेस्ट करून घेतली आहे ती साधारण 1.5 चमचा झालेली आहे, ती मी यात घालून घेते. थालीपीठ म्हटलं की कांदा हवाच. आता यामध्ये मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घेते आणि थोडी जास्तच बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. 2 चमचे खवलेलं नारळ घालून घेऊया आणि या सगळ्या गोष्टी आता अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये भिजवलेले Pohe आहेत, कांदा आहे, त्यामुळे अगदी लागलं तरच आपण थोडं पाणी घालून याचं थालीपीठासाठी पीठ भिजवून घेऊया. तर यामध्ये अगदी थोडं म्हणजे 1 चमचाभर पाणी घालून याचं मी असं थोडं सैलसर पीठ भिजवून घेतलेलं आहे. तर आता आपण थालीपीठ करायला घेऊया. गॅसवर मी एक बिडाचा तवा गरम करायला ठेवलेला आहे. पोह्यांच्या पिठापेक्षा थोड्या मोठ्या आकाराचा गोळा घेतलेला आहे. एक स्वच्छ कापड थोडं ओलसर करून घेतलेलं आहे, पोळपाटावर घालून घेते आणि यावर आता आपण थालीपीठ थापून घेऊया. आता थोडा पाण्याचा हात घेऊन सगळ्या बाजूंनी बोटांनी थालीपीठ अगदी छान थापता येतं. अगदी हवं तितकं पातळ आपल्याला थालीपीठ थापता येतं. आता या थालीपीठामध्ये मी फक्त कांदा आणि कोथिंबीर घातलेली आहे, पण तुम्हाला हे अधिक पौष्टिक करायचं असेल तर तुम्ही यामध्ये गाजर, पालकही घालू शकता.
असं सगळ्या बाजूनी छान हवं तसं पातळ थालीपीठ थापून झालं की याला 3 ते 4 छिद्र करायची, म्हणजे थालीपीठ भाजताना यामध्ये थोडं थोडं तेल सोडलं की सगळ्या बाजूनी थालीपीठ अगदी छान खरपूस भाजलं जातं. आता बिडाचा तवा अगदी छान तापलेला आहे. तव्यावर एक चमचाभर तेल घालून घेते. तेल थोडं पसरवून घेऊया आणि अगदी हलक्या हाताने कापडावरचं थालीपीठ तव्यावर घालून घेऊया. थालीपीठावर केलेल्या छिद्रांमध्ये अगदी थोडं थोडं तेल घालून घेऊया. कडेनेही थोडंसं तेल घालूया आणि आता यावर झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून खालच्या बाजूने हे थालीपीठ छान खरपूस भाजून घेऊया. साधारण 2-1 मिनिट झालेले आहेत. आता आपण चेक करूया खालच्या बाजूने थालीपीठ व्यवस्थित झालं आहे का. येस, थालीपीठ अगदी मस्त खरपूस भाजलं गेलेलं आहे. दुसऱ्याही बाजूने असंच खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. साधारण 2-1 मिनिट असंच तव्यावर राहू देऊया, पण आता झाकण ठेवायची गरज नाही आहे. तर थालीपीठ दुसऱ्याही बाजूने अगदी छान खरपूस भाजलं गेलेलं आहे. मी एका डिशमध्ये हे काढून घेते. अशीच बाकीची थालीपीठं करून घेऊया. थालीपीठं अगदी पटकन होतात, करायला अजिबात वेळ लागत नाही. तरी थालीपीठं अगदी पटकन होतात, मस्त खुसखुशीत होतात आणि आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये साधारण फुलक्याच्या आकाराची 6 थालीपीठं झालेली आहेत. सॉसबरोबर चटणीबरोबर खूपच छान लागतात. नक्की करून बघा. लगेच वळूया पोह्यांच्याच दुसऱ्या पदार्थाकडे, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी कुठलेही नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तर इथे आपण पोह्यांचाच एक दुसरा मस्त पदार्थ करतो आहोत. गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक चमचाभर साजूक तूप घातलेलं आहे आणि इथे मी एक कपभर पातळ Pohe घेतलेले आहेत. हे Pohe आपल्याला तुपामध्ये छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम इकडे लो टू मीडियम ठेवायची आणि हे असं सतत हलवत राहायचं आहे. तर इथे 2-1 मिनिट Pohe मी छान भाजून घेतलेले आहेत. आता आपण चेक करूया Pohe भाजले गेलेत का. तर बोटाने याचा अगदी सहज चुरा होतो आहे, म्हणजे Pohe अगदी व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. Pohe मी एका दुसऱ्या ताटात काढून घेते आणि याच कढईत मी आता 2 चमचे तीळ भाजून घेते. तीळ अगदी थोडे आहेत आणि कढई गरमच आहे, त्यामुळे तीळ भाजायला अजिबात वेळ लागत नाही. तीळ भाजत आले की तडतडायला लागतात आणि थोडा तिळांचा रंग बदलतो. तर साधारण एखाद मिनिटातच तीळ भाजून झालेले आहेत. तीळ तडतडायला लागलेले आहेत. Pohe काढलेल्या ताटातच मी आता हे तीळ काढून घेते आणि याच कढईत पुन्हा 1 ते 1.5 चमचा तूप घालून घेते. आता यामध्ये 7 ते 8 काजूच्या पाकळ्या थोड्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतल्यात, त्या घालून घेऊ आणि थोडासा गुलाबीचा रंग येईपर्यंत परतून घेऊया. काजूचा रंग थोडा बदलला, थोडे गुलाबीसर रंगावर परतले गेले की यामध्ये 1 टेबलस्पून किसमिस घालून घेऊयात. किसमिस तुपात घातले की लगेच फुगतात, म्हणून किसमिस थोडे उशिरा घातले. आता किसमिस थोडे फुगेपर्यंत आपण हे तुपात परतून घेऊयात.
तर किसमिसही तुपामध्ये अगदी छान परतले गेलेले आहेत, फुगले आहेत. आता आपण हे किसमिस आणि काजू पोह्यांच्याच ताटलीमध्ये काढून घेऊया. आता याच कढईत मी अर्धा वाटी खवलेला नारळ घालून घेते. तेही आपण एखाद मिनिट परतून घेऊया. आपल्याला खूप अगदी लाल करायचं नाही आहे, फक्त एखाद मिनिट थोडं परतून घ्यायचं आहे. तर इथे आपलं खोबरंही छान परतून झालेलं आहे, तेही मी त्याच ताटात काढून घेते. खोबरं काढून घेतले आणि कढई अगदी व्यवस्थित पुसून घेतली आहे. आता यामध्ये आपण अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ घालून घेऊया आणि यामध्ये अगदी थोडं म्हणजे एक चमचाभर पाणी घालून घेऊया. असं थोडं पाणी घातलं की गूळ अगदी पटकन विरघळतो आणि फक्त गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे, खूप अगदी पाक वगैरे करायचा नाही आहे. गूळ अगदी थोडा आहे त्यामुळे वितळायला वेळ लागत नाही. तर साधारण एखाद मिनिटातच गूळ अगदी व्यवस्थित वितळलेला आहे आणि वर थोडा फेस यायला लागलेला आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि यामध्ये आपण ज्या भाजून घेतलेल्या सगळ्या गोष्टी आहेत त्या घालून घेऊयात. लक्षात असू द्या, गॅसची फ्लेम इथे बंद करून घ्यायची आहे, कारण गॅसची फ्लेम चालू राहिली तर गुळाचा पाक जास्त शिजेल आणि अजून घट्ट होईल. सगळ्यात शेवटी यामध्ये अगदी थोडीशी पाव चमचा वेलची जायफळ पूड घालून घेऊया आणि या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळ्या गोष्टी अगदी छान कुरकुरीत भाजल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे हे Pohe अगदी छान लागतात. प्रमाण अगदी सोपं आहे. एक वाटी Pohe, अर्धी वाटी नारळ, अर्धी वाटी गूळ आणि आवडीचा सुकामेवा. तर इथे आपले अगदी झटकीपट होणारे मस्त कुरकुरीत असे गोड Pohe तयार आहेत. आमच्याकडे थोडं जास्त गोड आवडतं म्हणून मी इथे एक वाटी Pohe घेतले आहेत. जर तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर तुम्ही एक वाटीच्या ऐवजी 1.5 वाटी Pohe घेऊ शकता. हे Pohe तुम्ही बाप्पाच्या प्रसादासाठी करू शकता किंवा एखाद वेळेला पटकन काहीतरी गोड खायची इच्छा झाली तर हे Pohe तुम्ही नक्की करू शकता. आज आपण केलेले पोह्यांचे दोन्ही पदार्थ तुम्हाला कसे वाटले हे जरूर कमेंट्स करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.